Koregaon park पुण्याचा सर्वात हाय प्रोफाईल परिसर, पण इथे उघडकीस आलंय असं प्रकरण ज्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठवलंय. केवळ एक लाख रुपयांच्या भांडवलावर नोंदणीकृत company Amedia holding L L P आणि या कंपनीच्या नावावर तब्बल चाळीस एकर जमीन, ज्याची बाजार किंमत सुमारे अठराशे चार कोटी रुपये आहे, ती विकत घेतली गेली केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये. भागीदार कोण, तर Ajit Pawar यांचा मुलगा पार्थ Ajit Pawar आणि त्यांचे सहकारी दिग्विजय पाटील. पण एवढा मोठा व्यवहार, एवढं कमी भांडवल आणि इतक्या वेगात फाईल मंजूर, या सगळ्यामुळं अनेक प्रश्न निर्माण झालेत. या व्यवहारात केवळ आर्थिक नव्हे तर नैतिकतेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. महार वतनाच्या जमिनीचं हस्तांतरण शासनाच्या परवानगीशिवाय करण्यात आलं, तर स्टॅम्प ड्युटीचा दर एकवीस कोटी रुपयेवरून थेट पाचशे रुपयांवर आणला गेला. हे फक्त चूक म्हणता येईल का? या सगळ्या प्रकरणाने महसूल विभागात खळबळ माजली. तहसीलदार आणि दुय्यम निबंधक यांना निलंबित केलं गेलं आहे आणि चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती नेमली गेली आहे. पण जनता विचारते, ही कारवाई म्हणजे खरे दोषी पकडले गेले का, की फक्त काही अधिकाऱ्यांना बळीचा बकरा बनवून खरे सूत्रधार वाचवले गेले? आता पाहूयात आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला ग्राउंड झिरो रिपोर्ट. जमिनीचे मालक गायकवाड यांचा थेट आवाज, जे या प्रकरणात आत्मदहनाची चेतावणी देत आहेत.
रोहित दळवी, adhunik Kesari, एक विश्वव्यापी मराठी दैनिक यात आपलं स्वागत आहे. आज आपण संपूर्ण महाराष्ट्रात गाजणाऱ्या jamin ghotala विषयी आपण Parth Pawar यांनी जी खरेदी केलेली आहे अमेडिया कंपनीची जमीन, त्या जमिनीच्या प्लॉटवर आहोत आपण. हे हाच तो प्लॉट आहे आणि हा त्रेचाळीस एकर अडतीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि यातील चाळीस एकर जमिनीची विक्री झालेली आहे. हा मोक्याच्या ठिकाणचा प्लॉट महाराज सयाजीराजे गायकवाड चौक आणि समोर पाहताय आपण ट्रम्प टावरचं बांधकाम सुरू आहे, तो चौक आहे. समोर पासपोर्ट ऑफिसला रोड जातो आणि कोरेगाव पार्कला हा रोड जातो. हा उच्चभ्रू सोसायटीमधील हा अठराशे चार कोटीचा जवळपास मार्केट व्हॅल्यू असणारी हा हा प्लॉट आहे आणि तीनशे कोटीला याची खरेदी झाल्याच्या बातम्या आपण गेल्या दोन दिवसापासून माध्यमांमध्ये पाहतोय. आणि याची जी स्टॅम्प ड्युटी यायला पाहिजे होती एकवीस कोटी जवळपास आणि ती फक्त पाचशे रुपये भरल्याची माहिती सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. तर हा सर्व घोटाळा अमेडिया कंपनी दिग्विजय पाटील आणि Ajit Pawar यांचे सुपुत्र Parth Pawar यांची ही कंपनी आणि या कंपनी संदर्भात माध्यमांमधून बऱ्याचशा चर्चा आहेत. नव्याण्णव टक्के भागीदारी ही पवारांकडे आहे, तर एक टक्का भागीदारी दिग्विजय पाटलांवर आहे. तर गुन्हे दाखल सुद्धा झालेले आहेत आणि सब रजिस्ट्रार जे आहेत ते निलंबित झालेले आहेत. तसेच जे तहसीलदार आहेत हवेलीचे सूर्यकांत येवले यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. आणि या सर्व संदर्भात आता जे पीडित कुटुंबीय आहेत, महार वतन ज्यांची जमीन होती गायकवाड कुटुंबीय, त्यांनी इथं उपोषण सुरू केलेलं आहे, एक निषेध आंदोलन सुरू केलेलं आहे. शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील बॉटॅनिकल गार्डन हटवलं पाहिजे, अशा त्यांच्या मागण्या आहेत. आणि ते सकाळपासून इथं निषेध आंदोलन करतायत, निषेधाला बसलेले आहेत. आणि आपण पाहतोय की त्यांनी अकराशे अठ्ठ्याहत्तर महार वतन इनाम वर्ग क्रमांक सहा ब ह्या जमिनीचा व्यवहार बेकायदेशीर आहे अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. आणि आताच मुंढवा पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील त्यांनी एक निवे निवेदन देत तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. या तक्रार अर्जावर काय सुनावणी होणार, पोलीस काय त्याच्यामध्ये पुढे कारवाई करणार हे सगळं पाहावं लागेल. आता आपण बातचीत करणार आहोत इथले जे मूळ जमीन मालक आहेत गायकवाड यांच्याशी. इथले जमीन मालक आपल्या सोबत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव संदीप सुरेश गायकवाड. सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी हिस्सा नंबर एक ते सव्वीस मध्ये हिस्सा नंबर पंधरा व सतरा हा आमचा आमचे पंजोबा धोंडीबा मल्लू गायकवाड यांच्या नावे सातबारा आहे. बर, ही जमीन आमची जमीन एकोणीसशे बासष्ट साली खालसा केली शासनाने. त्यानंतर आम्ही वेळोवेळी महसूल दरबारी गेलो, मंत्रालयात गेलो, पण आम्हाला काही तिथं व्यवस्थित दाद मिळाली नाही, आमचं काही म्हणणं ऐकून घेतले नाही. त्यामुळे दोन हजार सहा मध्ये सात मध्ये शीतलचंद शीतल तेजवानी यांच्याकडे आमच्या सर्व लोकांनी एमओयू आणि पॉवर ऑफ अटर्नी केली की जमीन सोडून देण्यासाठी, व ही जमीन सोडून हा व्यवहार पूर्ण करण्यात येईल व आमच्याशी आम्हाला सगळं सहकार्य करण्यात येईल अशी त्यांची आमची आम्हाला हे होती, आमची मागणी होती. आणि त्यांनी तसं आश्वासन पण दिलं होतं, पण तसं काही झालं नाही. पण आता आम्हाला तूर्त कळतंय की हे मे दोन हजार पंचवीस मध्ये हा अमेडिया कंपनी Parth Pawar यांची या कंपनीला त्यांनी तीनशे कोटीला हा व्यवहार केलेला आहे. आम्हाला फसवून, आम्हाला विश्वासात न घेता व आम्हाला न सांगता, आम्हाला या गोष्टीची कसली आम्हाला भनक न लागता या हा व्यवहार झालेला आहे. हा पूर्ण फसवणूक झालेली आहे. आता आमची मागणी एकच आहे, महसूल विभागाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना आमची सर्वांची महार वतनदारांची पूर्ण विनंती आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करावी व आम्हाला सर्व समस्त महार वतनदारांना हा न्याय मिळवून द्यावा व हा जो व्यवहार झालेला आहे हा व्यवहार साफ खोटा आणि चुकीचा आहे, हा दस्त रद्द व्हावा व आम्हाला आमची जमीन आमची जमीन आमची आम्हाला परत मिळावी, हीच आमची सर्व महार वतनदारांची मागणी आहे.
बर, या लढ्यात तुमच्या पाठीशी कोण कोण आहे? आता तुम्हाला कुठल्या संघटनांनी वगैरे पाठिंबा दिलाय, कुठल्या पक्षाचा पाठिंबा आहे? असं हा
नाही, सर्व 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 पक्षांनी आणि सर्व समाजांनी सर्व सर्वांनीच आम्हाला पाठिंबा दिलाय, सर्वांनीच सर्वांनी आम्हाला सहकार्य केलंय, त्याबद्दल आमची आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
आणि हे आंदोलन आता किती दिवस ठेवणार आहे तुम्ही इथं?
जसं जसं बघा, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालूच राहणार आणि यापुढे तर आम्ही आमचं आंदोलन तीव्र एकदम तीव्र करणार आहे. इथं आम्ही काही आत्मदहनाचा पण इशारा दिलेला आहे. आमच्या मागण्या या मान्य झाल्याच पाहिजे.
तर हे मुंडवा ग्रामस्थ गायकवाड कुटुंबीय होते आणि यांनी सांगितलेले की आमची जमीन आम्हाला परत मिळाली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी दाद मागितली आहे आपल्या मार्फत आणि आत्मदानाचा इशारा दिला आहे. आता पाहावं लागेल की सरकार यापुढे यावर काय कारवाई करतंय आणि पार्थ पवार यांना या आरोपी केलं जात आहे का आणि यांचा जमिनीचा जमीन यांना या परत मिळ दिली जाते का. Adhunik Kesariसाठी रोहित दळवी, मुंडवा, Pune.